भुसावळ येथील तुकाराम नगरमध्ये ट्रॅक्टरच्या बॅटरीची चोरी. भुसावळ तुकाराम नगर परिसरात गुरुवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी एका ट्रॅक्टरची बॅटरी चोरी केली आहे. ट्रॅक्टर मालक लोकेश राजेंद्र भंगाळे यांनी सकाळी वाहन तपासले असता बॅटरी गायब असल्याचे आढळले आहे. भंगाळे यांचा शांताई वॉटर सप्लायर्स म्हणून व्यवसाय आहे. त्यांनी घरासमोर ट्रॅक्टर उभे केले होते. या घटनेमुळे परिसरात घबराट पसरली असून नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा नोंदवून अज्ञात चोरट्यांचा शोध सुरू केला आहे. नागरिकांनी सावध राहावे आणि आपल्या वाहनांची योग्य देखभाल करावी, असे आवाहन पोलिसांनी केले आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.
नाव लोकेश भंगाळे आहे. माझा टँकरचा बिझनेस आहे. रात्री अज्ञात चोरट्यांनी मागच्या साईडला आपल्या घराजवळ टँकर लागलेलं होतं, तिथे येऊन ट्रॅक्टरच्या वायरी कट केल्या आणि बॅटरी घेऊन फरार झाले. तरी पोलिसांनी याबाबत तक्रार नोंद करावून तपासणी करावी आणि आमचे जे नुकसान झालेले आहे त्याची भरपाई करण्यासाठी आम्हाला काहीतरी मदत करावी.
बॅटरीचा शोध लावावा.
बॅटरीचा शोध लावावा व अज्ञात चोरट्यांना लवकरात लवकर पकडावे.
कुठला एरिया पडेल?
तुकाराम नगरमध्ये, तुकाराम नगर, जागृत हनुमान मंदिराजवळ.